नमस्कार, मी उल्का उद्धव पटवर्धन. Ulka's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला उपवासासाठी खास अशी झटकन होणारी अशी रताळ्याची भाजी करून दाखवणार आहे. उकडलेल्या रताळ्याची भाजी करून दाखवणार आहे. त्याचं साहित्य आणि कृती मी तुम्हाला दाखवते. मध्ये उपवासाची रताळ्याची भाजी करून दाखवूया दाखवूया. तर त्याच्यासाठी मी घेतलेलं साहित्य दाखवते तुम्हाला. आता आताही उपास आहेत, आता पुढे मार्गशीर्ष महिना आला आहे, मग तेव्हा पण उपास असतात. कोण कोण तिखट मिठाचं खातं, कोण खात नाही, कोण नुसती फळं खाऊनही राहतं. पण जनरल उपासाला काही पदार्थ करून मी तुम्हाला दाखवते. म्हणजे कधीही उपासाला झटकन करता येणारे असे पदार्थ. थालीपीठ दाखवलंच आहे पूर्वी, आता मी हे दाखवते तुम्हाला, भाजी दाखवते रताळ्याची करून. त्याच्यासाठीही मी रताळी सोलून उकडून सोलून घेतली आहेत. त्यानंतर हे फोडणीसाठी तूप, उपासाचं म्हटलं की तूप, तेलही चालतं शेंगदाणा तेल, पण मी तूप घेतलं आहे. नंतर मीठ, जिरं, उपासाला हिंग वापरत नाहीत, किंचित साखर, तिखटाचा पदार्थ म्हटलं की साखर, कोथिंबीर, खोबरं. कोथिंबीर ही सुद्धा काही लोकं वापरतात, काही लोकं वापरत नाहीत. हे ज्याच्या त्याच्या घराच्या पद्धतीनुसार ज्याने त्याने करावं. आणि ही ओली मिरची, असं एवढं साहित्य आहे. आता मी प्रथम काय करणार आहे, ओल्या मिरच्या जरा अशा फाडून घ्यायच्या, म्हणजे त्याचा तिखटपणा चांगला लागतो, किंवा ठेचा करून घ्यायचा, म्हणजे तिखटपणा उपासाच्या याला चांगला लागतो किंवा जनरल याला चांगला लागतो. पण उपासाची भाजी म्हटली की जरा ती थोडी तिखट लागते, मग ती अशी केली तर चांगली होते. कारण मुळात रताळं गोड, त्याच्यात ते जर असं करून घातलं तर मग तिखटपणा चांगला येतो. म्हणून मी असे तुकडे करून घालते मोठे मोठे आणि फाडून, म्हणजे त्याचं तिखटपणा छान येईल. त्यानंतर रताळ्याच्या फोडी करून घेणार आहे. लहान मोठ्या हव्या तशा आपण घ्याव्या, जशा ज्याला हव्या तशा. पण छान होते ही भाजी, चवीला पण चांगली लागते आणि पोटभरीचं होतं. महत्त्वाचं म्हणजे पोटभरीची भाजी होते. भाजी खाल्ली वर ताक प्यायलं की झालं. ताक, दही, असं नीट बघायचं. काही काही वेळा किडकं असतं रताळं, म्हणून मी आधी सोलून वगैरे घेतली आहेत. कीड लाग लागू शकते त्याला. अशी ही छानपैकी पण रताळी चिरून घ्यायची. आता हे आपण तापत तूप तापत टाकलं होतं दोन चमचे मोठे, त्यामध्ये हे मी आता तूप तापलंय, जिरं घालते.
छान जिरं असं फुललं तांबूसर की त्याच्यात आपण ओली मिरची घालणार आहोत. या भाजीला ओली मिरची जरा जास्त घालते, झणझणीत जरा व्हायला म्हणून. मोठे तुकडे आहेत म्हणजे काढून टाकता येतात नको असले तरी. तर नेहमी आपण जशी बटाट्याच्या भाजीवर घालून घेतो तसं याच्यावर मीठ आवडीनुसार आणि किंचित साखर एवढं घालून घेणार आहोत. याच्यात आवड असेल तर दाण्याचं कुठेही घालून चालतं, छान लागतं या भाजीत. दाण्याचं कूट हवं असेल तरी. रताळ्याची पुरणपोळी सुद्धा होते, ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे करून. तर हा खमंग वास सुटलाय, यामध्ये आपण आता ही रताळी घालणार आहोत. हा हा वास सुंदर येतोय आणि मीठ तिख मीठ वगैरे घातलेलं आहे, त्याच्यामुळे आता फक्त झटकन होणारी भाजी आणि पोटभरीची. रताळी कच्ची घेतली तरी सुद्धा चालतात, कारण ती काय शिजायला फार मोठा वेळ लागत नाही. कच्ची सोलून पाण्यात टाकायची आणि मग फोडणीला टाकायची. बटाट्याचीही तशी भाजी होते, तीही मी तुम्हाला एकदा दाखवणार आहे करून. अजून दाखवण्यासारखं भरपूर आहे, तुम्ही बघत राहा फक्त. खूप पदार्थ अजून दाखवायचे आहेत. किती सुंदर आणि झटकन होणारी भाजी आहे बघा. तर याच्यावर खोबरं घालायचं, कोथिंबीर ज्याच्या त्याच्या आवडीनुसार, जो तो खात असेल नसेल तसं. काही उपासाना काही जण कोथिंबीर खात नाहीत. त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि एक वाफ काढायची की आपली भाजी तयार, झटकन होणारी. थोडासा जरी ताकाचा हपका वर मारला तरीही छान लागतो, ज्याला आवड असेल तर. थोडंसं असा ताकाचा हपका मारायचा फक्त. या भाजीला आपल्या छान वाफही आली आहे. आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही खाण्यासाठी तयार आहे. आपण ही भाजी एका प्लेटमध्ये काढूया.
खूप सुंदर लागते, खूप खूपच छान. कोथिंबीर हवी असल्यास वर घालायची, नसली तरी काही चालते. हे ताक, लिंबाचं गोड लोणचं, ते पण वाटीत ठेव. उपवासाची रताळ्याची भाजी झटकन होणारी पौष्टिक अशी खाण्यासाठी तयार आहे. आता ही भाजी मी कशी केली हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. यापूर्वी मी थालीपीठं दाखवलेली आहेत, उपवासाचे कटलेट दाखवलेले आहेत, असं सगळं दाखव, खिचडी दाखवलेली आहे, वडा दाखवलेला आहे, तेही माझे पदार्थ तुम्ही पूर्णपणे बघा, माझे जुने व्हिडिओ सगळे बघा. आणि आता या खिचडी भाजी बरोबर दही ठेवलेलं आहे, लिंबाचं लोणचं आहे आणि हे छानपैकी थंडगार ताक आहे. असा आपला मेनू तयार आहे उपवासासाठी. एवढं खाल्लं की बस पोटभरीचा खाना खा नाश्ता होतो. म्हणजे उपवासाला आणखीन काय खायची जरूर नाही. बरोबर वाटलं तर ज्यूस करावं आणि आणि असा उपवासाचाही आनंद घ्यावा. कारण उपवास म्हणून खरं उपवास म्हटलं की खायचं नसतं, पण आपल्याकडे उलटं असतं. आपण उपवासाला भरपूर खातो, चवीचं खातो. त्याच्यामुळे अशी ही चवीची भाजी केलेली आहे आणि त्याचा व्हिडिओ बघा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.